हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? हा सकाळी 6ला डबा मी पॅक केलेला होता, हा आर्यनसाठी. आर्यन फुटबॉलच्या क्लाससाठी जातो, म्हणजे फुटबॉलचे ट्रेनिंग वगैरे शाळेतच सगळं घेतलं जातं, त्यामुळे तो सकाळी जातो, दादा सोडायला जातात. आणि किट्टो जेव्हा जाते ना बसनं त्यांच्या, तर त्यावेळेला किट्टोजवळ मी नाश्त्याचा एक डबा आणि जेवणाचे असे 2 डबे देते. तिथं फुटबॉल खेळून झालं की मग हा ड्रायफ्रूट वगैरे खातो, त्याच्यानंतर मग स्कूल असते. म्हणजे सकाळी गेलेला मुलगा संध्याकाळी येतो, त्याने आवडीने ते मनावर घेतले. सोबत कराटी पण, म्हणजे मुलं पण सध्या सगळं ज्याच्या त्याच्या ह्याच्यामध्ये बिझी आहेत. स्वयंपाक वगैरे केला, किटो वगैरे गेली आणि दादा थोडे लेट जाणार होते. मी माझ्यासाठी मिल्कशेकमध्येच थोडंसं मी केळी टाकली आणि केळीचा शेक बनवून घेतला आहे. असा खूप छान होतो. मी जे पांढरं टाकलं ना ते गुलकंद होतं, शेवटला राहिलेला डबा होता ना त्याच्यामध्ये मी साखर टाकून पूर्ण डबा खडून काढला. कारण तुम्हाला जसं म्हटलं की एवढं नखसुद्धा वाया जाऊ द्यायचं नाही, डबा चाटून पुसून निघाला पाहिजे.
ते राहू दे काय?
जाऊ दे उडून मग थोडा,
हो मॅडम, देणार, तुमच्याकडेच देणार आहे समजा.
कारण शुक्रवार आहे आज. लक्ष्मी माताशी पूर्ण गुलाबामध्ये ही झाली पाहिजे. कळी कळी एक दिवशी असंच झालं माझ्याकडनं, मी सांगितलं नाही तुम्हाला. फुल तोडताना त्याच्या खालनं निघालेली जी कळी असते ना तीच हातात आली आणि दाखवा तर म्हटलं बाबा आल्यानंतर फायरिंग सुरू होईल, न दाखवलेली बरी. पण माझ्या डोक्यात नंतर आलं, जर कळ्या मोजून ठेवली असेल तर मी गावणार. नंतर काय मी पण नाव काढलं नाही, तुम्ही पण नाव काढलं नाही. ही एक झाड ही फ्रेश किती आहे बघा, आणि त्या झाडाची पानं तशी काय रोग पडलाय वाटतं. हे बघा, हे किती फ्रेश छान आहे. असं असते.
ही लाल माती, ही काळी माती.
लाल माती आहे, म्हणजे लाल मातीत बघा येतात, ती काळी माती आहे, त्या काळ्या मातीतलं झाड आणि हे लाल मातीतलं झाड. हे ना मी ह्याच्यात टाकते, पाण्यात टाकणार आहे. ते कमेंट आलते ना मला तशा. आता नवीनच खत दादानी बनवायला टाकलाय, ते म्हणजे शेणखत आहे, प्रॉपर शेणखत. त्यामध्ये कुठं काय वैरण कचरा वगैरे असं काही नाही आहे, प्रॉपर शेणखत. ते पण देशी गाई जी आहे तिचं शेणखत आहे. सागरच्या कंपनीमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की देशी गाई आहेत, तर तिथल्या देशी गाईचं वाळलेलं जे शेण असतं ना, ते वाळलेलं शेण सागरनं आणलेलं होतं आणि ते शेण थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीने भिजत घातले. व्यवस्थित ते कुजलं पाहिजे, म्हणजे त्याचा खत ज्या दिवशी व्यवस्थित होईल ते थोडं थोडं झाडांना घालायचं. तुम्हाला पण शेअर केलं कारण तुम्ही वाळल्या शेणाचा असा वापर करू शकता. ची पूजा आज तुम्हाला मी काहीच दाखवलं नाही, सकाळपासून मी आता सुरू करत आहे. कारण कसं असतं की गुरुवारची पूजेची मांडणी, ते सगळं काढायचं, जिथल्या तिथं ठेवायचं, पुन्हा सगळं आपलं शुक्रवारचं हे करायचं.
मला एका ताईने विचारलेलं, तू ही किटली, सॉरी काय ती केटल का वॉटर हे तू तुपाला केले, मग ह्यातून तूप कसं वतणार? तर हे बघा, ज्या वेळेला गरम करायचं असतं तूप त्यावेळेला मी ही जी बॉटल आहे ना ती अशी याच्यावरती पकडते, म्हणजे थोडंसं आळलेलं तूप जे आहे ते वितळतं. मला रिव्ह्यू विचारण्यात आला, ह्या बाटलींचा रिव्ह्यू दे की बाबा गळक्या निघाल्या का काय निघालं काय नाही. दाखवते मी तुम्हाला. गळक्या वगैरे नाही म्हणता येणार, राहते क्लीन, पण आपण ओतताना मात्र जे आहे तो हा जो टोक आहे ना या टोकाकडनंच वतायचं, कारण इकडच्या साईडला एक एक्स्ट्रा होल आहे माझ्यामध्ये, ते हवा वगैरे जाण्यासाठी असावं. जर दुसऱ्या साईडने गेलं तर त्यातून तेल बाहेर येते. बाकी जर बघायला गेलं तर मला तर बेस्ट वाटल्या. एक ताई म्हणत होती की अगं ताई ह्या पण ज्या बॉटल आहेत त्या तेलकट होतात. आता तिचा अनुभव असेल कारण तिनं खूप दिवस वापरला असेल, मी आता जस्ट वापरते, त्यामुळे नवीन नवीन सगळ्याला गोडच असतं, कौतिक असतं म्हणतात तसा प्रकार आहे. मला कालच एक ज्येष्ठ कमेंट होती की आम्हाला काही साड्या काही भांडी वगैरे खरेदी करायची आहेत ताई, कुठं येऊ दे. तिचे खूप मेसेज होते की रिप्लाय दे रिप्लाय दे. ताई म्हटलं व्हिडिओमधून दिलेलं बरं, ते तर कमेंटमध्ये खूप जास्त बोलावं लागतं. तर तुम्हाला करायचं असेल तर गांधीनगर सगळ्यात बेस्ट आहे, होलसेल दुकान आहेत. कपडे असू दे किंवा तुमचे भांडं कुंडं असू दे, होलसेल दुकानात जावा आणि तुम्ही लोकलचा पण रेट थोडासा चेक करत जावा. दोन्हीकडे चौकशी करून मग तुम्ही कुठलीही मोठी खरेदी करताना करत जावा. बहुतेक लग्नाचं वगैरे असू शकतं, त्यामुळे कधीही एकेरी करू नका, दोन्ही तिन्ही जागी चौकशी करून मग खरेदी करा.
ए
काय आता काय केलं मी?
चार्जिंग विजिंग वाढले का जास्त करायला लागली. अचानक करंट आल्या का?
अचानक हात अशी हलतात.
तर
अरे शपथ,
बॅटरी फुल पॉवर मध्ये आली वाटतं. माझ्या बाबा होती.
पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर एक श्लोक जो आहे तो आवर्जून म्हणा. मी तर तुम्हाला दाखवत आहे. हा श्लोक म्हणल्याने त्याचं फळ म्हणजे म्हणतात की व्रताचं फळ जे आहे ते लवकर मिळतं. छोट्या छोट्या गोष्टी नवीन ताई ज्या असतात त्यांना मिस होतात. आज नैवेद्यासाठी दूध, साखर आणि खडीसाखर आहे. चला ताईनं निघूया. हे मी हे घंटन घातलंय, काय एक एक नाना प्रकारे बोलायला लागलेत. हे देवीचं आहे, आपल्या रात्रीची वेळ आहे.
हा
जीजी अक्का, ए बाबा असू दे, मी जीजी अक्का दिसू दे, नाही तर मी आजी पंजी दिसू दे.
जीजी अक्का,
हे कळीचा नारद मुनी.
चला जीजी अक्का,
स्वेटर घ्यावं लागणार.
तुझी इच्छा.
ओय बाहेर आहे की बाबा थंडी. येताना मग तिथं कसं कुरकुर शिरोलीला नदी लागते ना तिथं. ते मंगल कार्यालय अलीकडे का पलीकडे?
पलीकडे.
पलीकडे मग घ्यायला लागते बाबा. मी इथं आल्या आल्या सुरुवातीला एंट्रीलाच माझी चुलत जाऊबाई जी आहे, ही सगळी फॅमिली मी एकदा दाखवलेली आहे बघा. बारशाला वगैरे गेल्यानंतर प्रॉपर म्हणजे ओळखी वगैरे करून दिलेल्या आहेत, तर ती भेटली. आणि त्याच्यानंतर मी आतमध्ये गेले तर आतमध्ये मला भरपूर साऱ्या जणी भेटल्या ज्या आपले व्हिडिओ बघतात, भरभरून प्रेम करतात. त्यांच्या म्हणजे बोलणं भेटणं हे व्यवस्थित का झालं सांगते, कारण वेळ होता. इथं काही लग्नात मला काय अशी गडबड नव्हती की बाबा इथनं आवरायचं आहे, पुढचं करायचं आहे, तिसरं करायचं आहे, चौथं करायचं आहे, असं काहीच नव्हतं. त्यामुळे तोंड भरून आम्ही गप्पा मारल्या. मी विचार केला की लग्नामध्ये जर मला एवढ्या जणी भेटत असतील, जर मी जत्रेमध्ये यात्रेमध्ये गेली तर मला किती जणी भेटतील. तर असो, छान वाटलं सगळ्यांशी भेटून वगैरे. आणि थोडंसं लग्नाचं मी शेअर करते. गर्दी भरपूर होती त्यामुळे मी जास्त इथं तुम्हाला काहीच शेअर करू शकलेले नाही. आणि ज्या ताईंना भेटले त्यांना मी व्हिडिओमध्ये घेतले.
अतिशय सुंदर पद्धतीनं आपल्या पारंपरिक मंगलाष्टकांना संगीतबद्ध करण्याचं कार्य आम्ही केलेलं आहे. या मंगलाष्टका ऐकत असताना आपल्याला खरंच जर मंगलाष्टका आवडल्या तर जाताना आवर्जून सांगा की मंगलाष्टका चांगल्या झाल्या, अथवा त्यात काही कसर जाणवली तर सांगा, आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करू. आमचा एक प्रयत्न आहे की आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीतील ज्या काही चांगल्या परंपरा आहेत, ज्या यानंतरची खास नवरी मुलगी आणि तिच्या आईसाठी मंगलाष्टका. आईच्या मनी दाटल्या.
फोटोग्राफी चित्रीकरण सगळ्यांनी करायचं आहे. त्या ठिकाणी बघून घ्या, सगळ्यांनी बाजूला व्हायचं आहे. पाहुणे मंडळी, मित्रमंडळी सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. लेट येणाऱ्या देखील पाहुणे मंडळाचे या ठिकाणी स्वागत आहे. जंगम आणि हिरेमठ परिवारतर्फे सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. बाजूला.
हा, कुठं आहे ते?
बायकोला तापिले, बायकोला म्हणाले माझा भावा यो.
काय झालं?
बायकोला म्हणाले माझा भावा यो.
हा, कुठं आहे तिथे?
किती पाणी?
हा, जाताना भेटूया. मी आलेले आहे घरात. किती वाजलेले आहेत? 9:30 वाजलेले आहेत. आणि आता पहिला जेवायला जाणार आहे. अरू बाबा, एक काम कर, ते चपात्या आहेत त्या जरा गरम कर. येताना ना हे एक पापड घेऊन आले, ते तळायचे आहेत लिज्जत. पापडच संपलेले आहेत घरातली. आता उन्हाळी जे काय करायचं आहे ते मी सगळं करणार आहे ताईनो. ह्या वर्षी आपलं टेरेस आहे, सगळं आहे, त्यामुळे उन्हाळ्याचे जेवढे काय पदार्थ होतील ते सगळे करणार. हे ना मी घेऊन गेलेले होते. हा दिवस आहे दुसरा दिवस, शनिवारचा दिवस. सकाळची बाहेरची अंगणाची वगैरे साफसफाई वगैरे सगळं झालं आणि म्हटलं आता डब्याचं काही एवढं आज हे नव्हतं गडबड, कारण का शनिवार होता, मुलं सकाळी गेली. तुम्हाला जसं म्हटलं 10-10 रुपये घेऊन जातात वड्यासाठी, कॅन्टीन आहे. मी विचार केला पहिला आपण उत्तरपूजा जी आहे ती काढून आपली नित्य देवपूजा जी आहे ती करूया. तर मी रात्री लावलेला हा दिवा बघा, मी रात्री लावलेला हा दिवा अजून होता, त्याच्यामध्ये माझ्या अंदाजे पाव किलो एवढं तेल साठत असावं. आता हे सगळं जे तांदूळ आहे ते वरती पक्ष्यांना नेऊन ठेवणार आहे. बाकी मी उत्तरपूजा कशी करायची हे तुम्हाला शेअर केले. जेवढंही काही असू दे सगळं तांदूळ सोडून निर्माल्यामध्ये घालायचं. आता दाखवलेलं आपलं मेन जास्वंदीचं झाड, ज्याला फुलं भरपूर येत होती आणि तुमच्या दादानं माझं ऐकलं नाही, सगळं झाडच ते कटिंग करून टाकलं. त्याच्याबरोबर कळ्या पण कटिंग करून टाकल्या. मी म्हणत होते की थांबा जरा कळ्या येऊ दे. तुमच्या दादा म्हणले एक झाली की एक कळी येत राहणार, तर तुम्हाला लावायचं असेल तर हे छोटंसं जास्वंदीचं लावा, जास्त वाढत नाही आणि कमी वाढीमध्येच तुम्हाला जास्त फुलं मिळून जातील. ती मोठी जी जास्वंदी आहे ना ती शेवटी तिला आकार देण्यासाठी इकडे तिकडे पसरू नये म्हणून ती कटिंग केली. त्याच्यानंतर मग मी वरची देवपूजा, माझी रेग्युलर खालची देवपूजा. हा जो दिवा आहे ना हा लावायला खूप प्रॉब्लेम करतो. म्हणजे का माहिती आहे का, काड्याच्या पेटीतली काडी लांबडी पाहिजे, आकूड काड्या जर असतील तर हातापर्यंत पेटत येतं. जे काय पूजेतलं तांदूळ, आजचं तांदूळ हे सगळं घेऊन मी टेरेसला आले, कारण सध्या चिमण्या भरपूर येतात. इथं बघू शकता आम्ही इथं जे काय असेल ते इथं आणून ठेवायचो, त्या खायच्या, पण भरपूर आल्यामुळे इथं जागा पुरत नव्हता. मग मी विचार केला की मोठं असं एक ज्याला काय म्हणतो आपण छापडी, परवा गिफ्ट वगैरे आणलेलं त्याचं जे होतं त्यामध्ये पसरलं, म्हणजे त्यांना बसायला पण येईल. आणि दोन बुळकी जे आहे ते खालच्या पोर्चमध्ये, एक जे आहे ते मधल्या पोर्चमध्ये आणि बाकीचे दोन जे आहे ते वरती आणले.
पाणी आता आमच्या बोळक्यात नाही जरा. हां, हे तर ह्यात ठेवलं तर पाणी सांडणार ना हो? चिमणे ह्यातलं पाणी पितात वे, ह्या कुंडातलं? ओके.
आपल्या वांग्याच्या झाडाला पहिलं वांगं आलंय. हे दादाचं वांग, पण मला काय एवढी वांग्याची झाडं खास वाटली नाहीत. आणि कोबी तर काय कामाचाच नाहीये. हां, पण मिरच्या बघा, आता मिरच्या तोडूया. <laughs> झाडाला मिरची किती आली आहे बघा, हे बघा मिरचीच मिरची आहे. लकाकलेच झाड होय ना मिरच्यानी. ही दादाची मिरची, ही दादाची टमाटी. <laughs> टमाटे का टोमॅटो कसलंही झालंय, पण ते जास्त हे ना फळानं झाडाचं मात्र झालं बरं का. का ह्याच्यानंतर पुन्हा फळ देईल.
होते वाटतं.
हा.
आ? काय म्हणायचं?
फुलं गळते ती. कवळी कळत नाही हो तुला, कवळं आणि हे निबार.
लय मिरची आलं म्हणलं की भोपळा कसा फुगतोय ना, तसं दादा फुगतो. दादाची टोमॅटो.
ली जेवढी लालसर झालेली आहे तेवढी घे.
माझ्या टेरेसवरची भाजी या आम्ही दोघांनी वाटून घेतले. टेरेस मी घेतले, झाडं दादानी घेतलेत. दादाला म्हणलं दोन्हीपैकी एक घ्यायचं, टेरेस तर घ्यायचं नाही, झाडं तर घ्यायची. दादाने झाडं घेतलेत, मी टेरेस घेतले. तर माझ्या टेरेसवरचा भाजीपाला.
घालणारा वेगळा, काय त्याची मेहनत घेणारा वेगळा आणि मालक वेगळा.
हा.
गाईचा पुढचा भाग एक जण घेतोय, मागचा भाग एक जण घेतोय की नाही, तसं खाया घालणारा वेगळा.
इथं तुम्हाला दाखवायचं होतं, एकच फूट आहे आणि त्या एका फुटीला फूल आल्यानंतर आम्ही कटिंग केलेलं होतं व्यवस्थित. मी कटिंग करा कटिंग करा का बोलते त्याच्यासाठी, तर तिथं बघू शकता जवळजवळ 11 गुलाबाच्या कळ्या ज्या आहेत त्या एका ढापीला आलेल्या आहेत. त्याच्या ढाप्या वेगवेगळ्या आहेत, त्याला पण आलेले आहेत, पण एकाच ह्याला बघा ते आलेलं आहे. आता मला एक सांगा, ज्यांच्या घरी कमळ आहे, मला उत्सुकता आहे कधी फुल येते, तर तुम्ही मला सांगा की कमळ लावल्यानंतर किती दिवसानं फुल येतं त्या कमळाच्या ह्याला. दादा म्हणतो ते 1.5 वर्ष 2 वर्ष लागतं. पीठ जे आहे ते मळून घेतलं. पालक जे आहे ते 2 भागामध्ये काढला, अर्धा ठेवलेला आहे, अर्धा मी घेतला, तो शिजवून घेतला थोडासा पाण्यामध्ये. आणि कढीपत्ता घेतलेला आहे, थोडंसं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो त्याच भांड्यामध्ये बारीक केलं. एक भांडं सगळ्यावर चालतं. कालच काय म्हणत होती की ताई मी पण फूड प्रोसेसर घेतलाय, तूप कशात काढते, तर ह्याच भांड्यात कणिक मळायचं ह्यात, बारीक करायचं ह्यात, तूप काढायचं ह्यात, मिक्स करायचं ह्यात, सगळं एकाच भांड्यात, फक्त ब्लेड बदलायचे आहे. आता ते सगळं बारीक करून घेतल्यानंतर जो काय पालक आहे तो मिक्सरच्या भांड्यात न घेता मी त्याच्यामध्येच घेतला. कांदा टोमॅटो सगळं जिरं मोहरी टाकून भाजल्यानंतर थोडासा वाटाणा घातलेला आहे. ह्याच्यामध्ये वाटाणा घातला तर चव छान येते. हलकंसं मीठ घातलेलं आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि स्वीटकॉर्न आवडतात घरामध्ये म्हणून थोडेसे मी घातलेले आहेत. आणि ते सगळं व्यवस्थित तेलामध्ये भाजल्यानंतर जो वाटलेला आपला पालक आहे तो पालक आणि पुन्हा आणि थोडंसं राहिलेलं मीठ जे आहे ते ॲड केलं. ह्या आज आपल्या टेरेस गार्डनमधल्या भाज्या आहेत. 4 टोमॅटो याची चटणी छान पद्धतीने करूया. सगळं झालं, तुमचे दादा गेले, यांचं चालू असतं, मला कामं लावायची एक्स्ट्रा. मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.